आरोपीने गुन्ह्यातील वस्तू दाखवल्या म्हणून या एवढ्याच केवळ मुद्द्यावरून आरोपीला शिक्षा होऊ शकते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. मित्रांनो, जेव्हा एखादा गुन्हा घडतो त्या गुन्ह्यातील आरोपींना पोलीस अटक करतात. जेव्हा फिर्याद दाखल झालेली असते त्या फिर्यादीच्या अनुषंगानं जे आरोपी आहेत त्यांना पोलीस अटक करतात. अटकेनंतर त्या गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलीस वेगवेगळ्या लोकांचे साक्षी टिपण घेतात, तसेच पंचनामे करतात आणि त्या गुन्ह्यामध्ये ज्या वस्तू वापरण्यात आलेल्या आहेत त्या वस्तू जप्त करण्याच्या दृष्टीने आरोपीकडे चौकशी करतात. आरोपीकडे चौकशी केल्यानंतर आरोपीने कोणत्या वस्तूने मारहाण केलेली आहे आणि त्या वस्तू कोठे ठेवलेल्या आहेत याची माहिती आरोपी पोलिसांना देण्यास तयार आहे असे म्हणतो. त्यावेळी पोलीस हे आरोपीचा मेमोरंडम करून घेतात आणि आरोपीचा जो आहे तो डिस्क्लोज डिस्क्लोजर स्टेटमेंट घेतात. म्हणजे आरोपीने त्या वस्तू दाखवण्यास तयार आहेत असे म्हणालेलं आहे याबद्दल आरोपीचं जे आहे ते स्टेटमेंट घेतलं जातं आणि ते स्टेटमेंट जे आहे ते आरोपी सहीसुद्धा त्यावर करतो. आणि जेव्हा न्यायालयामध्ये त्या गुन्ह्याचं चार्जशीट दाखल होतं तर चार्जशीटसोबत आरोपीचं ते डिस्क्लोजर स्टेटमेंट जे असतं, म्हणजे आरोपीने त्या वस्तू कोठे ठेवलेल्या आहेत त्याबद्दल त्यांनी दिलेलं जे स्टेटमेंट असतं तर ते स्टेटमेंटसुद्धा चार्जशीटसोबत दाखल केलं जातं. आता कलम सत्तावीस जो होतं एव्हिडन्स ॲक्टचं जुन्या, तर त्याच्याप्रमाणे हे जे डिस्क्लोजर स्टेटमेंट आहे तर याला किती महत्त्व आहे. आरोपीने मी या या वस्तूने मारहाण केलेली आहे त्या मी तुम्हाला दाखवतो असं म्हणून एखाद्या ठिकाणी नेलं आणि त्या ठिकाणी पोलिसांनी त्या वस्तू जप्त केल्या, त्याच्याबद्दल पंचनामा केला गेला, तर केवळ त्या डिस्क्लोजर स्टेटमेंटवरून, म्हणजे की मी या ठिकाणी वस्तू ठेवलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवतो चला असं म्हणून जे स्टेटमेंट दिलेलं आहे याला महत्त्व तर आहेच, परंतु त्या केवळ एका डिस्क्लोजर स्टेटमेंटवरून आरोपीला शिक्षा देता येईल का याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय आहे. आणि जे केसचं नाव आहे त्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालातील जे पक्षकार होते तर त्या पक्षकारांचं नाव आहे अल्मेश कुमार विरुद्ध बिहार राज्य आणि एस सी सी दोन हजार पंचवीस S L P C R L त्रेपन्न ब्याण्णव ऑफ दोन हजार पंचवीस असं केसचा नंबर आहे. अल्मेश कुमार विरुद्ध बिहार राज्य तर असं या केसचं नाव आहे. आणि त्या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की evidentiary value of information received through aid of section twenty seven in absence of supporting evidence a conviction cannot be based solely on such information although disclosure statement holds significance as a contributing factor in unwinding a case, they are not so strong piece of evidence sufficient on its own and without anything more to bring home the charges beyond reasonable doubt.
म्हणजे त्याला महत्त्व तर आहे. आरोपीने जे सांगितलेलं आहे की मी या ठिकाणी असं अशी वस्तू लपवून ठेवलेली आहे, चला मी तुम्हाला दाखवतो, या गोष्टीला एक सपोर्टिव्ह एव्हिडन्स म्हणून महत्त्व आहे. परंतु केवळ तेवढ्या स्टेटमेंटवरून की आरोपीने त्या गुन्ह्यातील वस्तू दाखवल्या आणि आम्ही त्या जप्त केल्या आणि त्यामुळे आरोपीला शिक्षा द्या, तर असे जे आहे ते केवळ त्याच्या आरोपीच्या स्टेटमेंटवरून, वस्तू दाखवण्याच्या संदर्भातल्या स्टेटमेंटवरून आरोपीला शिक्षा देता येणार नाही. त्याला फक्त सपोर्टिव्ह एव्हिडन्स म्हणून जे आहे ते वापरात आणता येईल. आणि आरोपीला शिक्षा देण्यासाठी या डिस्क्लोजर स्टेटमेंटसोबतच इतर जो आहे तो स्ट्रॉंग असा पुरावा जो आहे तो असला पाहिजे. जो काय पाहिजे तर बियॉन्ड रिझनेबल डाऊट पाहिजे, म्हणजे संशयाच्या पलीकडं पाहिजे, पुरावा सबळ पाहिजे. आपण ऐकलं असेल की सबळ पुराव्याअभावी आरोपीची निर्दोष मुक्तता झाली, म्हणजे the prosecution never proved their case beyond reasonable doubt. म्हणजे जेव्हा सरकार पक्ष आपली केस मांडत असतो त्यावेळी त्यामध्ये पुराव्याची चैन ही सरकार पक्षाने पुराव्यामध्ये आणली पाहिजे की हा गुन्हा आरोपीनेच केलेला आहे आणि आरोपीशिवाय इतर दुसरा कुठला गुन्हेगार नाही, अशी जी आहे ती स्ट्रॉंग केस आणली पाहिजे. परंतु जेव्हा जेव्हा या सरकार पक्षाच्या पुराव्यामध्ये डाऊट्स निर्माण होतात त्या त्यावेळी आरोपीची निर्दोष मुक्तता केली जाते. त्यामुळं ह्या केवळ स्टेटमेंटवरून शिक्षा देता येणार नाही, इतरही पुरावा आवश्यक आहे, असं या महत्त्वपूर्ण अशा माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर ही माहिती कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा. आपल्याला जर हाईप असं चिन्ह या व्हिडिओच्या खाली आलं असेल, कलरफुल चिन्ह आहे, तर त्यालासुद्धा क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. ते जर क्लिक केलं आपण तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा. धन्यवाद.